वयाच्या चाळीशीनंतर स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे, कारण वयाच्या चाळीशीनंतर प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात. नमस्कार, मी डॉक्टर कोमल कदम. आज मी तुम्हाला वयाच्या चाळीशीनंतर शरीरामध्ये काय काय बदल होतात, त्यासाठी आपण आपल्या lifestyleमध्ये काय काय बदल करणे गरजेचे आहे हे सांगणार आहे. अगोदर शरीरामध्ये कोणते बदल होतात ते पाहूया. पहिला बदल म्हणजे हार्मोन्स चेंज झाल्यामुळे शरीरात थकवा जाणवतो आणि चिडचिडेपणा वाढतो. कंबरदुखी, गुडघेदुखी, पायात गोळे येणे यासारखे आजार उद्भवतात. झोपेचे प्रमाण कमी होते, पचनक्रिया कमजोर होते. स्त्रियांमध्ये पिरियड्स इरेग्युलर होतात, कधीकधी लवकर होतात तर कधीकधी तारखेच्या पुढे जातात. वजन वाढते किंवा कमी होते. शुगर, बी पी वाढण्याची शक्यता असते. अशा प्रकारचे बदल वयाच्या चाळीशीनंतर प्रत्येकाच्या शरीरामध्ये होऊ शकतात. मग यासाठी lifestyle कशी असायला हवी ते आता आपण बघूयात. तुम्ही पण जर चाळीशीमध्ये असाल किंवा चाळीशी पार केलेली असाल आणि तुमची जर चिडचिड होत असेल तर पाच मिनिटे शांत बसा, कारण चाळीशीनंतर हे प्रॉब्लेम्स येणारच आहेत असे स्वतःच्या मनाला समजवा आणि डोके शांत ठेवा. दररोज कमीत कमी दोन ते तीन लिटर पाणी प्या, त्यामुळे शरीर हायड्रेट राहील आणि त्वचेवर लवकर सुरकुत्या येणार नाहीत. पूर्ण आठ तास झोप घ्या, म्हणजे शरीर आणि मन दोन्हीचाही थकवा दूर होईल. कंबरदुखी, गुडघेदुखी, पायात गोळे येणे यासारखे आजार जर तुम्हाला उद्भवले असतील तर वेळेत डॉक्टरांचा सल्ला घ्या, म्हणजे शरीरात नेमकी कशाची कमतरता आहे ते समजेल आणि त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट घेता येईल. आहारात हिरव्या भाज्या, फळे, कडधान्य यांचा समावेश करा. वर्षातून एकदा मेडिकल चेकअप करून घ्या. यामध्ये B P, sugar, calcium, haemoglobin यासारख्या टेस्ट जरूर करून घ्या. चहा, कॉफीचे सेवन टाळा. चहा, कॉफी यामुळे डिहायड्रेशन होते, त्यामुळे पचनक्रिया कमी होते आणि पचनक्रिया कमी झाल्यामुळे वडन वजन वाढण्याचा धोका संभवतो. त्यासाठी रोज व्यायाम करणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला जर रोज योगा करणे जमत नसेल तर कमीत कमी पंचेचाळीस मिनिटे वॉक करा, त्यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि बी पी, शुगरचा धोका कमी होईल. अशा प्रकारच्या साध्या सोप्या गोष्टींचे जरी तुम्ही पालन केले तरी तुम्हाला तुमच्या शरीरात होणारे बदल फारसे जाणवणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच आरोग्याविषयी माहिती देणारे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Homoeomantra यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.